एका लग्नासाठी पाहुणे मंडळी बसने जात असताना हायटेन्शन वायर बसवर पडल्याने बसने पेट घेतला. या दुर्घटनेत होरपळून अनेक प्रवाशांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे. उत्तर प्रदेशातील गाझीपूरमध्ये ही मोठी दुर्घटना घडली आहे. लग्नासाठी जाणाऱ्या पाहुणे मंडळीने भरलेल्या बसवर हायटेन्शन वायर पडल्याने बसला भीषण आग लागली. आपण पाहू शकता, बसला आग लागताच आगीने उग्र रूप धारण केलं आहे. तर बसला लागलेली आग पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. या आगीत होरपळून 10 प्रवाशांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत असून अनेक प्रवाशी गंभीर जखमी झाले आहेत. मृत्यूंचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. ही संपूर्ण घटना मरदाह पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महाहार धामजवळ घडली आहे.